महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे राज्य कर्मचारी, आशा सेविका, कोतवाल, पोलीस पाटील यांच्यासाठी अत्यंत आनंदाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आशा सेविका, कोतवाल, पोलीस पाटील पाटलांचे मानधन वाढवणार. काय आहे बातमी पाहूया. आशा सेविका, कोतवाल, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आदीचे मानधन वाढवण्याबाबत राज्य सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत यासंबंधित चर्चा झाली. याविषयी घोषणा होण्याची शक्यता आहे. सातत्याने या वर्गाकडून मानधनवाढीसाठी आंदोलन होतात, त्यामुळे प्रशासनाने मानधनवाढीचा प्रस्ताव तयार करावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत अशी माहिती. तसेच अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ प्राप्त होणार आहे. या संदर्भात अधिकृत वृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. डी एमध्ये चार टक्के वाढ. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये पाच टक्क्यांनी वाढ अपेक्षित होती, परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्क्यांनी वाढ लागू करण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी ए फरकासह वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय होणार आहे. या निर्णयामुळे केंद्रीय तिजोरीवर तब्बल तेरा कोटीचा रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी डी ए वाढीचा महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिकृत माहिती केंद्रीय राज्य वित्त मंत्री पंकज चौधरी यांनी मीडियास दिली आहे. महागाई भत्ता फरक मिळणार. सदर वाढीव महागाई भत्त्याचा फरक माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत माहे जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यातील महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. यामुळे माहे मार्च पेड इन एप्रिलमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. या निर्णयानंतर आता राज्य सरकारकडून देखील डी ए वाढीचा अधिकृत निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. सदर डी ए वाढीचा लाभ देशातील तब्बल एक कोटी सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना होणार आहे.